नमस्कार मंडळी, आज मी हा काळा कुट्ट असा तवा होता आणि तो बघा मी किती पांढरं शुभ्र असा नव्यासारखा दिसत आहे. तर यासाठी मी साबण, पावडर काही कुठलंही लिक्विड लावलेलं नाही किंवा दगडाने घासलेला नाही, तरीसुद्धा हा पांढरा शुभ्र नव्यासारखा तवा मी इथे काढलेला आहे आणि फक्त 5च मिनटं लागलेले आहेत. आणि मी आता आपले भांडे घासायच्या साबणाने हा तवा असा वरून स्वच्छ करून घेतलेला आहे. तर इथे मी मोठा व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर तो व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की तवा मी 5 मिनिटात कशा पद्धतीने हा साफ केलेला आहे एकदम नव्यासारखा. तर तुमचाही तवा असा काळा कुट्ट झालेला आहे का? तर व्हिडिओ पाहायला विसरू नका. व्हिडिओ मी लवकरच अपलोड करीन आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.